नमस्कार, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. बघा, लाडक्या बहिणींना 17वा हप्ता कधी मिळणार आहे, 17वी किस्त लाडक्या बहिणींना कधी मिळणार आहे, त्यांच्या खात्यामध्ये कधी जमा होणार आहे, त्या संदर्भात मोठी गुड न्यूज, मोठी बातमी समोर आलेली आहे. त्यामुळे संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायची आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, तर लाडकी बहीण योजना इथं बघू शकता तुम्ही, महाराष्ट्रातील गरीब, असहाय्य आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांना आधार देण्यासाठी राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे. या योजनेअंतर्गत महिलांना दर महिन्याला आर्थिक मदत दिली जाते, ज्यामुळे त्यांना स्वतःचा आणि कुटुंबाच्या पोषणामध्ये सुधारणा करता येते. तसेच तुम्ही पुढे बघू शकता, ऑक्टोबर महिन्याची 16वी किस्त झाल्यानंतर आता 17व्या हप्त्याची वितरणाची उत्सुकता महिलांमध्ये पाहायला मिळत आहे. सरकार काही दिवसातच अधिकृत घोषणा करणार आहे. बघा, तर लाडक्या बहिणींना तसेच पुढे बघू शकता, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी नुकताच लाभार्थी महिलांची यादी जाहीर केली असून सुमारे 2 कोटी 47 लाख महिलांची निवड 17व्या हप्त्यासाठी करण्यात आलेली आहे. बघा, 17व्या हप्त्यासाठी 2 कोटीपेक्षा जास्त महिलांना लाभ दिला जाणार आहे, 2 कोटी 47 लाखाच्या जवळपास. ठीक आहे. तसेच या महिलांनी आपले नाव अंगणवाडी सेविका केंद्रात, स्थानिक नगरपालिकेच्या पोर्टलवर तपासता येते. हप्त्याचा लाभ मिळवण्यासाठी अधिकृत महिलांनी लाडकी बहीण योजनेच्या eKYC पूर्ण करणे अनिवार्य आहे. तर लाडक्या बहिणींना 18 नोव्हेंबरपर्यंत मुदत देण्यात आलेली आहे. लवकरच तुम्ही ती eKYC प्रक्रिया पूर्ण करून घ्या. तसेच बघा, या योजनेचे उद्दिष्ट महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणे, ठीक आहे, त्यांच्या पोषणामध्ये सुधारणा करणे, त्यांच्या कुटुंबाच्या सुधारणे, आर्थिक स्थिती सुधारणे थोडीफार आणि महिलांचे जीवनमान उंचावणे, घडवणे. तसेच पुढे बघा, राज्यातील 2 कोटी 47 लाखाहून अधिक महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे DBTद्वारे त्यांच्या खात्यामध्ये. तर आता जी रक्कम आहे तुम्हाला शासनाचा पुढील संकल्प 2029 पासून दर महिन्याला 3000 रुपये देण्याचा निर्णय आहे. बघा, जर तुम्हाला आता या सरकारने तुम्हाला दिलेला आहे तर तुम्हाला 3000 रुपये पुढे मिळणार आहेत. म्हणजे 2029 पासून हा जो निर्णय आहे तो पुढे होणार आहे. तसेच पुढे बघू शकता, लाडक्या बहिणींना ऑक्टोबरमधील किस्त वितरण झाल्यानंतर आता लाडक्या बहिणींना 2025 मधील 17वी किस्त जी आहे ती देण्याची वेळ आहे. आणि पण राज्यातील निवडणुकांमुळे नोव्हेंबरऐवजी ही किस्त आता डिसेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात दिली जाण्याची शक्यता आहे. माध्यमांच्या माहितीनुसार 17वी किस्त 4 डिसेंबर ते 10 डिसेंबर 2025 दरम्यान 2 टप्प्यात वितरित केली जाऊ शकतात. बघा, जर तुमचा 17वा हप्ता आहे, 17वा हप्ता, ठीक आहे, तर तो तुम्हाला 4 डिसेंबर ते 10 डिसेंबर दरम्यान तुम्हाला हप्ता वाटप होऊ शकतो मिळालेल्या माहितीनुसार. त्यामुळे लाडक्या बहिणींनो कोणत्याही प्रकारे काळजी करू नका, चिंता करू नका. तसेच पुढे बघा, काही महिलांना, या महिलांना एकाच वेळी 2 किस्त मिळणार आहे. ज्या महिलांना 16वी किस्त म्हणजेच ऑक्टोबर महिन्याचा हप्ता मिळाला नाही त्या महिलांना ऑक्टोबर प्लस नोव्हेंबर असे एकत्रित 3000 रुपये मिळणार आहेत. बघा, सर्वात मोठी गुड न्यूज लेटेस्ट अपडेट आहे. म्हणजेच या महिलांच्या खात्यात 3000 रुपये जमा केले जाणार आहेत. बघा, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण वॉच करत चला, कंटिन्यू पूर्ण बघत चला, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही फक्त शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. अतिशय महत्त्वाची माहिती आहे. सर्व लाडक्या बहिणींना एक विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला, पूर्ण वॉच करत चला. सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडी बी अनस्किप करू नका, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे आपली व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघत चला. बघा, तुमचा जो 17वा हप्ता आहे तो 17वा हप्ता तुम्हाला मी तारीख सांगितली आहे 2 डिसेंबर ते 10 डिसेंबर दरम्यान तुम्हाला 3000 रुपये पण खात्यामध्ये हे मिळू शकतात. आताच्या क्षणाची मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहायला मिळत असतात. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. अतिशय महत्त्वाची माहिती असते लाडक्या बहिणींसंदर्भात, अतिशय नवीन अपडेट असते, लेटेस्ट अपडेट असते. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओला कंटिन्यू पूर्ण वॉच करत चला, पूर्ण बघत चला. बघा, तुम्हाला 1500, ठीक आहे, 1500 टोटल तुम्हाला जे 3000 रुपये येणार आहेत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी जास्तीत जास्त हा व्हिडिओला शेअर करायचा आहे, लाईक करायचा आहे, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण सर्वात मोठी नवीन आणि लेटेस्ट अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी रोज देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे जास्तीत जास्त सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे.
सर्व लाडक्या बहिणींना विनंती असते की तुम्ही आपले व्हिडिओ पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्वप्रथम नवीन आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओला पूर्ण बघत चला. अशा प्रकारे सर्व महिला खुश झालेल्या आहेत आणि त्यांच्या अकाउंटमध्ये जी रक्कम आहे ती 1500 रुपये जमा होणार आहे. त्यामुळे कंटिन्यू पूर्ण वॉच करत चला, पूर्ण बघत चला. तर असेच नवनवीन व्हिडिओने लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स.